yawal शहरातील साने गुरुजी माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयात सन 1986मध्ये इयत्ता 10वीत शिक्षण घेणाऱ्या माजी विद्यार्थ्यांचा वर्ग पुन्हा शनिवारी 39 वर्षानंतर भरला होता. विशेष म्हणजे या वर्गात तत्कालीन 32 विद्यार्थी हजर राहिले. या विद्यार्थ्यांनी शाळेतील आठवणींना उजाळा दिला आणि गुरुजनांच्या आठवणी काढून तसेच विद्यमान शैक्षणिक प्रणालीबाबत चर्चा करण्यात आली आणि गुरुजनांचा सन्मान देखील त्यांनी केला. बातमी आवडली तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला ऑन करा. yawal शहरात नगर परिषद संचलित साने गुरुजी माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय आहे. या विद्यालयात 1985-86च्या इयत्ता 10वीच्या वर्गातील माजी विद्यार्थ्यांचा मेळावा शनिवार दिनांक 25 octomber 2025 रोजी sakali 10 वाजता मोठ्या उत्साहात पार पडला. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान तत्कालीन शिक्षक गुरुवर्य PT Chopde यांनी स्वीकारले होते. या प्रसंगी Pawar sir, Adakmol sir, Kalavati Bendale madam, मुख्याध्यापक MK Patil sir, Vijay Nannaware उपस्थित होते. मेळाव्यात माजी विद्यार्थ्यांनी आपल्या गुरुवर्यांचा सत्कार करून कृतज्ञता व्यक्त केली. तशाच जुन्या आठवणींना उजाळा देत मौज मजेत व आनंदात हा कार्यक्रम पार पडला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन गोटू फेगडे यांनी केले, तर उपस्थितांचे आभार माजी विद्यार्थ्यांच्या वतीने मानण्यात आले. या कार्यक्रमात लीलाधर खासने जळगाव, विजय घोडके yawal, Sunil Phegde yawal, Tarachand Dhangar, Kiran Borole, Sanjay Chaudhari faijpur, Nalini Karande, Anil Jadhav, तसेच लीलाधर खासने, विजय घोडके, गणेश कायस्थ, मिलिंद कासार, ताराचंद धनगर, चंद्रकांत येवले, अनिल जाधव, गजानन कासार, संजय चौधरी, संजय चौधरी, विलास गुरव, रवींद्र कुलकर्णी, नितीन बराटे, सूरज बारी, सुनील माळी, अजय रावते, संजय खलसे, परमानंद बारी, केशव चौधरी, सुनील फेगडे, लोटू बारी, गजानन पाटील, किरण बोरोले, किशोर फेगडे, किशोर देवांग, निशिकांत pawar, उषा केदारे, शारदा करांडे, सरला महाजन, भारती पाटील, नलिनी करांडे, राजू बारीसह आदींची उपस्थिती होती. yawal शहरातील SH Khan चौकात भारत पेट शॉप सुरू झाले आहे. आपल्या घराच्या सौंदर्यात भर टाकणारे वेगवेगळ्या प्रकारचे मासे, फिश टँक, त्याचप्रमाणे विविध प्रकारचे बर्ड्स या ठिकाणी उपलब्ध आहेत. तेव्हा फिश टँक, वेगवेगळ्या प्रकारच्या ॲक्वेरियम फिशेससाठी आजच भेट द्या भारत पेट शॉप yawal.
अरे, एकमेकाच्या हातात हात घालून जाता म्हणजे खोटं काय आणि खरं काय?
वडिलांच्या नोकरीला असल्यामुळे नंतर सोडून दिलं आपण yawal.
हा, जाऊ द्या.
Prime Minister for Rising India.
ये, ये अनिल, अरे ये.
या, या.
आता तिकडनं जा.
अरे, डीएससी घेतली मध्ये दिली मी डीएससी.
एहसान मेरे दिल पे तुम्हारा है दोस्तों, ये दिल तुम्हारे प्यार का मारा है दोस्तों. एहसान मेरे दिल पे तुम्हारा है दोस्तों, ये दिल तुम्हारे प्यार का मारा है दोस्तों. बनता है मेरा काम तुम्हारे ही काम से, बनता है मेरा काम तुम्हारे ही नाम से. ऐसे दिल से मेहरबानों का बहारा सहारा है वास्तो, ये दिल तुम्हारे प्यार का मारा है दोस्तों. याच्यासाठी मागे होता मी.
पाणी पी घे किशोर भाऊ.
ए, ला पाणी आण रे ग्लास. ए, इकडे. पाणी आण एक ग्लास.
का केळ देऊ, केळ? अरे, केळ देऊ का रे?
ए, पांढरा मिनरल. अरे यार, कुछ तो भी है, इसके लिए पीछे रुक रहा ना.
आणि खालून कुठे इथं लागत आहे झोपून पडते आमच्या दुसरीवरती गैरे मार बाबा ते सगळं करत ते, पण गैरे मारत पण ते.
चांगल्यासाठी मारत.
ती गुण आम्हाला समजता आम्हाला.
आज PM Shri Yawal नगर परिषद संचलित PM Shri Sane Guruji माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालयाच्या प्रांगणामध्ये उपस्थित असलेले सर्व माझे सहकारी मित्र, विद्यार्थी मित्र, त्याचप्रमाणे आमचे गुरुवर्य आणि या शाळेचे माजी विद्यार्थी. मागे आमचे लीलाधर भाऊ यांनी कल्पना सुचवली होती की आम्हाला आमच्या बॅचचा एक मेळावा इथे घ्यायचा आहे. म्हटलं चांगली कल्पना आहे. तर त्या कल्पनेचा आज हा परिपाक व्हायला आपल्याला आज दिसतो आहे. या कार्यक्रमानिमित्त व्यासपीठावर उपस्थित असलेले मान्यवर आमचे गुरुजन आदरणीय PT Chopde sir.
परिस्थिती शून्य घरी. माझे प्रेरणास्थान अनिल जाधव दादा, बालपणापासून प्रेरणास्थान. त्यांनी मला घडवलं. मी काहीच नव्हतो, काहीच नव्हतो. त्यांच्या प्रेरणेने मी त्यांना आता काय सांगू, मनात जागा आहे. आणि गुरुवर्य तर गुरुवर्य आहे, गुरुजींच्या पुढे काहीच नाही आहे. मी केंद्रीय पोलीस दलामध्ये नोकरी केली, सेंट्रल गव्हर्नमेंटमध्ये 35 वर्ष नोकरी केली आणि नोकरी करून रिटायरमेंट घेऊन आता इथे आहे. एक मुलगा आहे, एक मुलगी आहे. मुलगा MBA झालेला आहे, मुलगी मॅनेजर आहे फार्मास्युटिकल वापीला, ती स्टोअर मॅनेजर आहे मुलगी. तर गुरुजनांचे आशीर्वाद तर आमच्या पाठीशी असतातच नेहमीच, आणि यांनी जे घडवलेलं आहे ते आम्ही कधी विसरू शकत नाही. आणि गोटू सर माझे बालपणचे, म्हणजे हे पण आता याच्यातच आहे, इथे सर आहे मानतो आपण, परंतु आम्ही 6 वर्षाचे असताना दोघांनी वाद झाला तर पनिशमेंट आम्हाला सरांनी दिली, झोपे गुरुजींनी. त्यांनी तो प्रसंग आठवला, हे माझ्यासाठी खूप मोठं आहे. म्हणजे I am constantly remembered in his heart. This is the most important thing because friends are becoming in the ground level and after that last long time remembered. That is most important point. त्या पॉईंट ऑफ व्ह्यूने इथे आम्ही जमा झालेलो आहे. बाकी इथे जे महामूर्ती बसलेले आहेत त्याच्यामध्ये सर आहे, नन्नवरे सर आहे. आम्ही बालपणचे एकदम लहानपणी, सरांचा थोडा माझा अल्प परिचय नाही आहे. सोनवणे सर गुरुजी आहेत आणि not out 87 Chopde sir. बाप बाप बाप, किती म्हणजे आम्हाला 78 आम्हाला म्हणजे त्या टायमाला आम्ही 11 वर्षाचे असताना सुद्धा एवढे हार्ड आवाज भयंकर आणि पण डिसिप्लिनमध्ये ते रिस्पेक्टेड तेव्हापासून आहे आम्हाला, तेव्हापासून आम्ही विसरत नाही, कधीच विसरत नाही. येता येता त्या. आणि त्याच्यानंतर कलावती मॅडम तर आहेतच. त्याच्यानंतर pawar सरांनी मला इंग्लिशच्या घडे कंप्लेंट केली, सरांनी मला धो धो धोतला.
स्वीकार आहे. त्यांनी जे फुलं मारले, त्यांनी जे तेव्हा फटके मारले, ते आमचे आज फुलं आहे. त्यांनी आम्हाला चांगला मार्ग दाखवला, वाद करू नये, मारामारी करू नये, त्याच्यातून आम्ही वाढलो. त्याच्यानंतर बाकी तर नलिनी मॅडमने सुद्धा योगदान आहे माझ्या याच्यामध्ये. मी भरतीला जायचो, 2 दिवसाचा अभ्यास लॅप्स झाला ना, तर ती रायटिंग जी आहे वह्यांमध्ये मॅडम माझे लिहून द्यायची, हो ताराचंद तुझं बाकी आहे ना 2 दिवसाचा अभ्यास. मला आठवतं 1988 87 12thमध्ये होतो आम्ही, 12वी सायन्सला अपस्टेअर या साईड that side. मॅडमनी माझ्या वह्यांमध्ये लिहून दिलं, ते तुझा हा अभ्यास राहिलेला आहे, लिहून घे, कंप्लीट करून मला द्यायचे मॅडम. आणि बाकी तर सर्व योगदान आहेच सर्वांचे.
ते नल दमयंतीचं सांग ना बाबा, नल दमयंतीचं.
आम्ही हा Nala Damayanti, that is bad matter, that person is not was not good.
नाही, it's okay ना. अरे अनुभव अनुभव अनुभव.
बघा आता मी भाषा एखाद्या व्यक्तीचं कुठे ना कुठे प्रभुत्व असतं.
ठीक आहे, ठीक आहे.
मी भारताच्या जवळजवळ 10-12 भाषा बोलतो. मला हिंदी, इंग्लिश, मराठी, बाकी सर्व भाषा, गुजराती, मलयाळम भाषा, तमिळ भाषा, त्याच्यामुळे मी प्रमोशन होऊन ऑफिसर बनलो तिथे. मला ते माहिती आहे. That matter I know because Nal आणि नळ, एल जे सर होते, एल जे सर, एल जे पाटील, ते नलला नळ म्हणायचे.
नळ.
म्हणजे ऍक्च्युअल जे वापरामध्ये शब्द आहे तो नल दमयंती, नल दमयंती. म्हणून मी त्यांना प्रश्न केला, sir why you are using नळ?
हे बघ, कार्यक्रम चालू आहे.
नळ नळ म्हणजे तुम्ही you are not using good manner.
आमचा मित्र आहे.
Nal Damayanti, I wanted Nal Damayanti, but that person, that my teacher said नळ नळ. मी ऑब्जेक्शन केलं, त्यांनी मला मारलं.